वाहतूक सुरक्षा प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. ही जबाबदारी केवळ रस्ता सुरक्षा अभियानापुरती पार न पाडता वर्षभर पाळायला हवी, असं प्रतिपादन पालकमंत्री Vijaykumardeshmukh यांनी केलं. तिसाव्या रस्ता सुरक्षा अभियानाचे आज पालकमंत्री Vijaykumardeshmukh यांच्या हस्ते उद्घाटन झाले. त्यावेळी ते बोलत होते. सोलापूर येथील नियोजन भवनाच्या सभागृहात हा कार्यक्रम झाला. यावेळी व्यासपीठावर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे, police आयुक्त महादेव तांबडे, police अधीक्षक मनोज पाटील, उपायुक्त शशिकांत महावरकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष शेलार, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक संजय कदम आदी उपस्थित होते. पालकमंत्री देशमुख म्हणाले, रस्ता सुरक्षा अभियान जाणीव जागृती करण्यासाठी आवश्यक आहे. मात्र केवळ अभियानाच्या कालावधीत वाहतुकीचे नियम पाळण्याबरोबरच वर्षभर नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. अपघातानंतर प्रत्येकजण कारणे शोधत बसतो, पण अपघात होऊ नये यासाठी काळजी घेत नाही. अपघात टाळण्यासाठी काळजी घ्यायला हवी. त्यासाठी नियमांचे पालन करण्याबरोबरच अनेक बाबींचा विचार करणे आवश्यक आहे, असं देशमुख यांनी सांगितलं.
आज आपण बघतोय सगळ्या खात्याच्या वतीनं यंत्रणा कार्यक्षमपणे काम करत असतो, प्रशासन आपलं काम करत असतं, तरी या अपघात होत असतात आणि अपघात घडू नये म्हणून अनेक उपाययोजना आपण या प्रशासनाच्या वतीने करत असताना फोर ई या एकत्रितपणे आपण वापर केला तर लक्ष सुरक्षा आपण या अपघात कमी होण्यासाठी, जसं या फोर ईचं माहिती आपल्याला मनोज पाटील साहेबांनी आपल्याला सविस्तर सांगितलं की रस्ते चांगले असायला पाहिजे, रस्त्या आपण रस्ते चांगलं आधुनिक पद्धतीनं रस्ते करायला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण या नियमाचं पालन काटेकोरपणे करायला पाहिजे. जनतेसाठी ही जबाबदारी, आपण जबाबदारी स्वीकारलं तरच आपली ही जे अपघात आहेत ते अपघात कमी होत जाणार आहेत.
यावेळी police आयुक्त महादेव तांबडे आणि police अधीक्षक मनोज पाटील यांचीही भाषणे झाली.
अलीकडच्या काळातील अपघाताचं स्टॅटिस्टिक्स किंवा माहिती जर बघितली तर थोडीशी भीती दाखवणारी माहिती पुढे यायला लागली. मागच्या वर्षामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या अपघातामध्ये फेटल अपघात आणि गंभीर अपघात याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती वाढ झाली. म्हणजे साधारण साडेचारशे अपघात जर यापूर्वी होत होते तरी आता पाचशेच्या वरती अपघात झाले आणि मयताच्या संख्येमध्ये मागच्या वर्षामध्ये पासष्ट इतक्या संख्येने वाढ झाली. नवीन वर्ष ही खूप चांगलं असं आहे असं म्हणता येणार नाही. आत्ताच झालेले अपघात आणि पंढरपूरचा अपघात जो यापूर्वी डेप्युटी डायरेक्टर मॅडमने उल्लेख केला, हे सगळं बघितलं तर असं वाटायला लागले की आणि यावर्षी पुन्हा याची संख्या वाढणार. साधारण दहा वर्षापूर्वी एक लाख लोक भारतामध्ये अपघातामध्ये मयत होत होते. आता ही आकडेवारी साधारण एक लाख सत्तेचाळीस हजार म्हणजे साधारण दीड लाखापर्यंत आपण पुढे येतो.
अपघातातला हा होणारा विकास आणि वाढ ही खरंच एक चिंतेची बाब.
आपण जर पाहिलं तर मॅक्सिमम अपघात रात्रीच्या वेळेला दिसतील तुम्हाला. आता पंढरपूरचं मगापासून चाललेलं आहे, तर मनोज पाटीलने सांगितलं की त्या ड्रायव्हरनी सुरुवात केली मुंबईवरून, मग ते आले अक्कलकोट, अक्कलकोटहून गाणगापूर, गाणगापूरहून पंढरपूर आणि पंढरपूर करून त्यांना परत ठाणे मुंबईला जायचं आहे. म्हणजे ड्रायव्हर सुद्धा एक माणूस आहे हे सूत्रच आपण विसरत चाललेलो आहे. अत्यंत महत्त्वाचा घटक वाहतुकीमध्ये कोण असेल तर तो ड्रायव्हर आहे आणि त्याच्यावर निर्भर करून मागचे दहा, पंधरा, वीस, पंचवीस एस टी बस मध्ये पकडली तर पंचावन्न माणसं यांचा जीव त्यांच्या त्याच्या हातात आहे. परत ड्रायव्हरची जर परिस्थिती आपण पाहिली तर त्याला पगार किती असावा इथपासून सुरुवात आहे. आणि ह्या ज्या प्रायव्हेट गाड्या चालवतात त्याचे मालक घरी बसून फक्त तो कुठून येणार आहे आणि दुसरी सवारी कुठे घेऊन जाणार आहे याचा हिशोब करत बसलेला असतो. पण त्याची झोप झाली आहे की नाही, त्यांनी वेळेवर जेवण घेतलेले आहे की नाही, हा ना त्याचा मालक बघतो ना आत बसलेला प्रवासी बघतात.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी केले.
रस्ता सुरक्षा ही फक्त प्रशासनाची जबाबदारी नसून ही प्रत्येकाची वैयक्तिक जबाबदारी आहे. झाड आहे, त्या झाडाच्या फांद्या आलेल्या आहेत, त्याच्यामधनं त्या ड्रायव्हरला येताना ते झाडाच्या फांद्यांनी बसलाही काही अडचण येऊ नये हाही विचार करावा लागत होता. आणि जे काही ओमनी होती आपली इको गाडी जी होती त्याच्या ड्रायव्हरलाही कंट्रोल करता आला नसेल, हे सगळे पुढचे त्याच्यावरचे कन्क्लुजन्स येतील. पण त्या अनुषंगाने एक हे करावं लागेल की याच्यामध्ये सगळ्यांनीच या बाबतीचा विचार करणं अपेक्षित आहे.
सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सतीश जाधव यांनी आभार मानले. यावेळी जिल्हा रस्ता सुरक्षा समितीचे सदस्य सारंग तारे, कार्यकारी अभियंता विलास मोरे, उपअभियंता गजानन जेऊरकर, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अनिल विपत उपस्थित होते.